नमस्कार. बिग बॉस OTT 2चा फिनाले पार पडलेला आहे. विशेष म्हणजे बिग बॉस OTT 2ला होस्ट करताना देखील सलमान खान दिसलेला आहे. तसेच आता आपण तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेतील एक कलाकार या म्हणजेच बिग बॉसमध्ये पाहू शकणार आहेत. तर हे नाव दुसरे तिसरे कोणी नसून तारक मेहताची भूमिका साकारणारे लोकप्रिय अभिनेते शैलेश लोढा हेच आहेत. तर बिग बॉस सीझन 17मध्ये शैलेश लोढा देखील सहभागी होणार असल्याची तुफान चर्चा गेल्या काही दिवसांपासून रंगत आहे आणि आता त्यावर मोठे अपडेट देखील समोर आलेले आहे. आता हे फायनल आहे की बिग बॉस सीझन 17मध्ये शैलेश लोढा हे सहभागी होणार आहेत. काही दिवसांपूर्वीच शैलेश लोढाने तारक मेहता मालिकेचे निर्माता असित कुमार मोदीवर अत्यंत गंभीर आरोप केले. यामुळेच आता बिग बॉस सीझन 17मध्ये शैलेश लोढा काय खुलासे करतात याकडे सर्वांचाच नजर आहे. असित कुमार मोदी आणि शैलेश लोढा यांच्यामधील वाद थेट कोर्टात पोहोचलेला आहे. बिग बॉस सीझन 17मध्ये तारक मेहता का उलटा चष्मा मालिकेतील अजून काही कलाकारही सहभागी होण्याची चर्चा आहे. मात्र सध्या तरी हे स्पष्ट झालेले नाही की शैलेश लोढा हे बिग बॉस सीझन 17मध्ये धमाका करणार आहेत. गेल्या तब्बल 15 वर्षांपासून तारक मेहता का उलटा चष्मा ही मालिका प्रेक्षकांचे जोरदार मनोरंजन करताना दिसत आहे. मात्र काही दिवसांपासून ही मालिका वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे.